जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात चार वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे समाजांनी ठोस भूमिका का समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का आणि समाजात मध्ये मधूनच आता ठोस भूमिका कारण का राज्यकर्त्यांवर प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाही आहे त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाही आहे हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसते आज बदलापूरमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्ता आहे जे काय होत आहे मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे काल जी बदलापूरची घटना घडली गट, घडली त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्या घटनेचा जाहीर निषेध करतो पण ती घटना घडल्यानंतर त्याला ज्या राजकीय भूमिकेतून उत्तरं दिली जातात माननीय खासदार प्रणितीई शिंदे यांनी ज्या पद्धतीने त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला आहे हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे त्या झालेल्या गोष्टीसाठी आपण समाजासाठी काय करू शकतो किंवा काय केलं पाहिजे हे एकत्रित येऊन विचार करण्याची गोष्ट आहे कारण काही समाजकंटक जर समाजाला बदनाम करत असतील तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्याबद्दल काय केलं पाहिजे ही भूमिका आपली राज्यकर्त्या म्हणून असायला पाहिजे पण त्याचं राजकीय भांडवल करायचं गृहमंत्र्यांचा राजीनामा मागणं असेल किंवा गुजरातचे काही उदाहरण देणं असेल प्रणित माझी विनंती होती की जे पश्चिम बंगालची घटना घडली त्याबद्दल आपण काहीच का बोलला नाही ती महिला नव्हती का तिच्या घरी ज्या यातना पोचल्या असतील त्या यातना नव्हत्या का तिथल्या गृहमंत्र्यांचा आपण राजीनामा का मागितला नाही हे जे राजकारण एखाद्या म्हणजे अशा गोष्टीत राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी निंदनीय आणि मी या प्रणित्यांच्या या भूमिकेचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात आपली भूमिका अशी पाहिजे असे काही समाजकंटक असतील तर यांना संपवण्यासाठी आपण एकत्रित येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे पण त्यावर राजकारण करणं हे चुकीचं आहे म्हणून मी पुन्हा एकदा निषेध करतो लोकदर्शन मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका